नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. इथं भाजी पाहून तुमच्या लक्षातच आलं असेल मंडळी, आज आपण बनवत आहोत चविष्ट पौष्टिक अशी डाळ पालकची भाजी. इथं आपण एक जुडी पालक घेतलेला आहे. पालक मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे. अर्धी वाटी आपण चणा डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी तूर डाळ घेतली, अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे, 2 चमचे आपण मसूर डाळ घेतलेली आहे, आलं लसूण आणि मिरची घेतलेली आहे, अर्धा टोमॅटो चिरून घेतला आहे, अर्धा कांदा घेतलेला आहे. आता आपण इथं कुकरमध्ये ही पालक शिजवून घेणार आहे मंडळी. तर चिरलेली पालक आपण कुकरमध्ये घालूया. त्याच्यामध्ये आपण ह्या ज्या भिजवलेल्या डाळी आहेत ह्या डाळी आपण घालूया. डाळी आपल्याला भिजवून घ्यायच्यात एक 10 ते 15 मिनिटासाठी, कारण ह्या पालकमध्ये डाळी छान अशा 3 ते 4 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित शिजतात आपल्या. त्याच्यासाठी आपल्याला डाळी भिजवून घ्यायच्यात. आणि हे पहा, आता भिजवलेल्या डाळी आपण पालकमध्ये घालूया. आणि ह्या डाळी आणि पालक आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचा आहे. अर्धी वाटी आपण मूग डाळ घेतलेली आहे, 2 चमचे आपण मसूर डाळ घेतलेली आहे, एक 4 ते 5 आपण लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, अर्धा चिरलेला आपण पिकलेला टोमॅटो अर्धा घेतलेला आहे, अर्धा कांदा आपण कच्चा घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे, आलं लसूण घेतलेला आहे, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, एक 2 ते 3 आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा आपण हळद घालूया, अर्धा चमचा आपण हिंग घालूया. आणि अशा प्रकारे जर आपण डाळ पालक केला मंडळी, तर ज्यांना पालक आवडत नाही अशी मंडळीसुद्धा चवीने हा पालक खातील. खूप छान चवदार हा पालक होतो. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि भाजी शिजेल एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. जास्ती पाणी घालायचं नाही आहे. जास्ती पाणी घातलं तर डाळ आपली उतू जाते, म्हणजे जेवढं शिजेल एवढंच पाणी घालायचं आहे आपल्याला. हे पहा, आणि 1 चमचा आपण तेल घालूया, म्हणजे आपली ही डाळ उतू जात नाही. हे पहा, छान असं चमच्याने एकसारखं आपल्याला सगळं भाजी, पालकची भाजी, डाळी ज्या आहेत ह्या सगळ्या आपल्याला एकसारख्या करून घ्यायच्या आहेत चमच्याने. आणि 1 चमचा आपण तेल घालूया. आणि अशा प्रकारे आपल्याला आता हा पालक 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. 4 शिट्ट्यामध्ये छान एकदम गाळ पालक शिजला जातो आपला. आणि डाळी आपण भिजवून घेतल्यामुळे डाळी ही छान शिजल्या जातात. 4 शिट्ट्या आपण काढून घेऊया कुकरच्या. आणि हे पहा, अशा प्रकारे आपण 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. डाळ आणि पालक आपला छान एकजीव झालेला आहे. छान अशा डाळीसुद्धा आपल्या शिजलेल्या आहेत. आणि रवीच्या साह्याने आपण हे डाळ घोटून घेऊया.
डाळ पालक जे हे आपलं मिश्रण आहे हे आपण रवीच्या साह्याने घोटून घेऊया. आणि अशा प्रकारेच आपण डाळ पालक केलात मंडळी तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील. ज्या दिवशी आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येईल, काय करावं सुचणार नाही, अशा वेळेला जर हा डाळ पालक तुम्ही भातासोबत केलात तर त्या जेवणाची चव अप्रतिम राहील मंडळी. इथं आपण कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी तडतडली आपली, जिरे टाकूया, 1 चमचा हळद टाकूया आणि अर्धा चमचा आपल्याला हिंग टाकायचा आहे. आता आपण पालक शिजत घातलेला होता कुकरमध्ये, त्यावेळेसही हळद हिंग घातलेला आहे आपण. इथं फोडणीत थोडंसं घालायचं आहे. आता अर्धा कांदा आपण पालक शिजताना घातलेला आहे आणि अर्धा कांदा आपण इथं फोडणीला घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे हा जो कांदा आहे हा छान आपल्याला खरपूस परतून घ्यायचा आहे. हे पहा, आता इथं मी तेलाची फोडणी केली. इथं तुम्ही बटरची किंवा तुपाची फोडणी करू शकता. छान असं लालसर हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी एक चमचा बटरमध्ये किंवा 1 चमचा तेलामध्ये आपण ही फोडणी करू शकतो. हे पहा, जास्त तेलाची ह्या भाजीला गरज पडत नाही. पालक आपला पौष्टिक आहे, आयर्न कॅल्शियमने भरपूर आहे, त्याच्यामुळे लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत अगदी गरोदर स्त्रियांपर्यंत पालकची भाजी खावी असं माझं मत आहे. कारण पालक पौष्टिक असल्यामुळे प्रतिकारशक्ती, आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढते, रक्त वाढण्याला मदत होते. कांदा आपला छान परतून झालेला आहे. आता अर्धा टोमॅटो आपण परतून घेऊया. हे टोमॅटोही आपल्याला मऊसर परतून घ्यायचे. छान अशी खमंग ही फोडणी आपल्याला परतून घ्यायची. तुपामध्ये किंवा अमूल बटरमध्ये फोडणी जर तुम्ही केली तर छान खमंग असा पालक होतो हा. आता इथं परतून झाल्यानंतर आपण पावडर मसाले घेणार आहे. अर्धा चमचा आपण धने जिरे पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा आपण लाल मिरची पावडर घेतली आहे कलरची. अर्धा चमचा, पाव चमचा आपण गरम मसाला घेतलेला आहे आणि पाव चमचा आपला घरगुती मसाला, घरच्या वापराचा मसाला घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे हे मसाले आपल्याला कांदा टोमॅटोचं जे हे मिश्रण आहे, हा जो मसाला आहे आपला छान खरपूस आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, संपूर्ण हा मसाला जो आहे हा या मसाल्याचा कांदा टोमॅटोला पूर्णपणे असा एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि खमंग असा सुवास सुटला की आपण भाजी फोडणीला टाकणार आहे. छान जे डाळ पालकचं मिश्रण आहे आपलं, ह्या मिश्रणाला आपल्याला चरचरीत अशी फोडणी द्यायची. हे पहा, जेवढा आपण हा मसाला परतून घेणार तेवढी आपली भाजी चवीला छान होणार आहे. आता आपण पालक फोडणीला टाकूया.
छानपैकी हे जे डाळ पालकचं मिश्रण आहे हे आपण फोडणीला टाकलेलं आहे. आता ह्या डाळ पालकमध्ये आपण कांदा कच्चा टाकलेला आहे, टोमॅटो, आलं लसूण जे टाकलेलं आहे, हिरवी मिरची, त्याचा खूप छान असा स्वाद आपल्या भाजीला बसलेला असतो. एक अर्धा चमचा आपण मीठ टाकूया. पालक शिजतानाही आपण मीठ टाकलेलं होतं कुकरला, इथेही आपल्याला जपून मीठ वापरायचं आहे. अर्धा चमचा आपण मीठ टाकून हे पूर्ण भाजी ढवळून घ्यायची आपल्याला. हे पहा अशा प्रकारे. आणि छानपैकी 10 ते 15 मिनिटासाठी हे भाजी आपल्याला उकळून द्यायची. पटकन होणारी भाजी आहे, पौष्टिक आहे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारी आहे. पावसाळ्याच्या दिवसात खा, थंडीच्या दिवसात खा, पौष्टिक आहे. गरोदर स्त्रिया, लहान मुले, वयोवृद्ध माणसं यांच्यासाठी फार उपयोगाची आहे. रक्तवाढीसाठी, हिमोग्लोबिन वाढीसाठी ही पालक भाजी खूप उपयोगाची आहे. हे पहा. आणि अशा प्रकारे छानपैकी आपल्याला एक 10 मिनिटासाठी ही भाजी उकळून द्यायची. हे पहा, आता छान आपली भाजी उकळलेली आहे. आपण एक अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकूया आणि पुन्हा एकदा एकत्र करून ही भाजी उकळून घ्यायची आपल्याला. आणि एक 10 ते 15, एक 5 ते 10 मिनिटासाठी आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची. हे पहा, जशी जशी भाजी आपली उकळणार तशी तशी ती घट्ट होत जाते, कारण आपण इथं डाळींचं मिश्रण केलेलं आहे. आता एक लक्षात ठेवा मंडळी, जर आपण इथं डाळी टाकलेल्या आहेत, डाळीच्या ऐवजी जर तुम्ही कडधान्य वापरलीत, मूग, मटकी, चवळी, अगदी कोणत्याही प्रकारचे कडधान्य, मोडाच्या कडधान्यामध्ये हा पालक शिजवून घेतलात आणि अशा प्रकारे भाजी केली तर अप्रतिम चवीची भाजी होते. आता इथे 1 चमचा आपण बटर घेतलेला आहे आणि 1 चमचा आपण तेल घेतलेलं आहे आणि छानपैकी इथं आपण आता तडका करणार आहे भाजीला. हे पहा, छान असं बटर आणि तेल आपलं छान गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये एक 3 ते 4 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. जिरं फोडणीला जिरं टाकूया आपण ह्या तडक्यामध्ये. एक 4 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या टाकूया. आल्याचं एक छोटं आलं आपण किसून घेतलेलं आहे, किसलेलं आलं टाकूया. आणि अशा प्रकारे ह्या तडक्यामध्ये हे छान असं खमंग लसूण आलं आणि जिऱ्याची फोडणी करायची आहे आपल्याला. एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकले, कलरची मिरची पावडर, आणि 2 आपण बेडगी सुक्या मिरच्या टाकूया. हे पहा, आणि अशा प्रकारे हा जो तडका आहे आपला बटरचा तडका, सुंदर तडका असा आपल्याला भाजीला द्यायचा आहे आणि ह्या तडक्यामुळे आपल्या भाजीची चव आणखीन वाढते. हे पहा, छानपैकी आता हे आपण भाजीला तडका दिलेला आहे. आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून. एक अर्ध्या लिंबाचा रस पिळून आपण ह्या भाजीची चव आणखीन वाढवणार आहे. आणि अशा प्रकारे ही भाजी करून पहा मंडळी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद मंडळी.